तर धन्यवाद मित्रांनो, सगळ्याच मनापासून धन्यवाद. आज एक खूप आनंदाची गोष्ट तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून मी सांगणार आहे. आपल्या सगळ्यांचे त्या अगोदर मनापासून धन्यवाद करतो की आपलं प्रेम आणि आपलं सहकार्य लाभलं त्यामुळे ते शक्य झालेलं आहे. की मित्रांनो, आपल्या कमेंट्स येतात यूट्यूबवर, आपल्या कमेंटच्या माध्यमातून माझ्या पाठीवर आपण जी कौतुकाची थाप टाकतात त्याचीच एनर्जी मला मिळते आणि मी यूट्यूबवर असेल, इंस्टाग्रामवर असेल दुपटीने काम करतो आणि त्याचंच फलस्वरूप आज यूट्यूबचं पहिलं पेमेंट माझ्या गुगल ॲडसेन्स अकाउंटवर आलेलं आहे. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की माझं यूट्यूबचं पहिलं पेमेंट आलं, याचं कारण फक्त आणि फक्त तुम्ही आहात, नाहीतर हे शक्य नव्हतं. माझं यूट्यूबचं पेमेंट तुमच्याचमुळे मला मिळालेलं आहे, हे देखील तितकंच खरं आहे. माझी मेहनत असेल परंतु मी मेहनत फक्त आपल्यामुळे करू शकतो. आपलं प्रेम आहे त्याचमुळे मी या यूट्यूब असेल, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर स्ट्रगल करत असतो. खरोखरच तुमचं मनापासून धन्यवाद की आपण माझ्या पाठीमागे एक सबस्क्रायबर असेल, फॉलोअर असेल याच्या माध्यमातून उभे राहतात आणि मला सपोर्ट करतात. परत एकदा धन्यवाद. खूप आनंद आज मला होत आहे, याचं आनंदाचं श्रेय मी सगळ्यात प्रथम तुम्हाला सांगणार होतो. तर खरोखरच मनापासून परत एकदा धन्यवाद की आपलं सहकार्य लाभलं त्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि परंतु यापुढेही याच्याही दुपटीने माझ्यासोबत तुम्ही असाल याची मी आशा बाळगतो. खरोखरच आपलं प्रेम खूप मोठं आहे म्हणून हे सगळं शक्य होत असतं. परंतु याच्या माध्यमातून आज कुठेतरी मला असं थोडंसं का होत नाही सक्सेस झाल्यासारखं वाटत आहे. आपलं प्रेम, आपलं सहकार्य यापुढे असंच राहू द्या ही विनंती करतो मनापासून की जिथले जिथले सबस्क्रायबर आहे, लांब लांबचे आहे, खूप लांबचे आहे, कोणी कुठलं आहे, परंतु तितक्याच प्रतीने माझ्यावर प्रेम करतात <clears throat> हे बी तितकंच खरं आहे. धन्यवाद मित्रांनो, तुमचं सहकार्य यापुढे असू द्या. खूप खूप धन्यवाद.
महायुतीला एकशे पस्तीस ते एकशे पन्नास, वीस ते पंचवीस जागा मिळू शकतात. काही रुद्राच्या पोलनुसार महायुतीला एकशे अठ्ठावीस ते एकशे सेहेचाळीस जागा, महाविकास.